भोंडल्याचे गाणे कारल्याचा वेल. कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला कारली येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा, मग जा आपुल्या माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा.